करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपणास विनंती, मार्गदर्शन करावं.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी,
जय. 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 जय शिवाजी, जय शिवाजी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज इंदापूर भारतीय जनता पार्टीच्या या महामेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्याचा विकास केला आणि या तालुक्याचं चित्र बदललं, असे माजी मंत्री आमचे मित्र हर्षवर्धन पाटीलजी, श्री राहुल दादा कुल, वासुदेव नाना काळे, शरद जामदारजी, अविनाश घोलपजी, पृथ्वीराज जाचकजी, चंद्रराव अण्णा तावडे, जेबी अण्णा गावडे, स्नेहलताताई दगडे, युवा नेत्या आणि ज्यांनी या क्षेत्रात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उत्तम काम केलं ते अंकिताताई पाटील, ॲडव्होकेट कृष्णाजी यादव, युवा नेते राजवर्धन पाटील, मारोतरावजी वनवे, नवनाथजी पडळकर, देवराजजी जाधव, रंजनजी तावरे, मुरलीधरजी निंबाळकर, तानाजीराव घोलप, आकाशजी कांबळे, माऊली चौरे, या ठिकाणी उपस्थित गजानन वाकसे, माऊली बनकर, अतुल तेरखडकर, शीतलताई साबळे, मंचावर उपस्थित.